सरकी व सरकीचे ढेपाचे यंदा उच्चांक गाठला आहे. सरकीचे दर चार आठ हजार ते दहा हजारपर्यंत राहील. कापसाची गाठणी साठ हजारांवर पोहोचली आहे. यंदा पाऊस चांगला आहे, कापसाचे उत्पादनही चांगले आहे. होण्या होणार असल्याचे कापसाला खुल्या बाजारात साधारणतः सात हजार ते दहा हजारपर्यंत भाव राहील. दोन हजार चोवीसमधील हंगामातील शेतकऱ्यांनी कापूस विक्री कमी कापूस विक्रीसाठी अजून आणलेला नाही आहे. तर तज्ज्ञांना वाटते की एक एक लाख ऐंशी हजार गाठींची निर्मिती मागच्या वर्षी झालेली होती दोन हजार तेवीसमध्ये. तर या यावर्षी दोन लाख गाठी निर्मितीचे उद्दिष्ट जिनिंग उद्योजकांनी ठेवले आहे. मात्र शेतकऱ्यांनी भाव वाढेल या आशेने मागच्या वर्षी कापूस विकला नव्हता. तर काही शेतकऱ्यांनी ग तो आता घराच्या बाहेर काढण्यास सुरुवात केली आहे. नवीन खरीप हंगामातील कापूस बाजारात येण्यास सुरुवात झाली असली तरी विदर्भातील काही ठिकाणी दोन हजार तेवीसमधील कापसाला साठा सात हजार रुपयांपर्यंत दर मिळाला होता. सरकी व सरकीचे ढेपणे यंदा उच्चांक गाठला आहे. तर दोन हजार चोवीसमधील का कापसाचा सरासरी दर हा आठ हजार ते दहा हजार रुपयांपर्यंत राहील असा अंदाज आहे. कापसाची गाठणी आठ साठ हजारांपर्यंत पोहोचली आहे. यंदा पाऊस चांगला आहे. तर अशाच प्रकारची माहिती होती मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.